कल्याण पूर्वेतील पाण्याच्या समस्यांवर महिलांचा हंडा कळशी मोर्चा. कल्याण डोंबिवली महानगरपालिका I ward कार्यालयावर महिलांचा मोर्चा. अधिकाऱ्याला घेराव घालत पाण्याच्या समस्यांवर जाब विचारत पाण्याची समस्या लवकरच सुटली नाही तर अधिकाऱ्याला खुर्चीत बसू दिले जाणार नाही. कल्याण शिवसेना शहर प्रमुख महेश गायकवाड यांनी अधिकाऱ्याला धारेवर धरत कार्यालयाला टाळे ठोकण्याचा दिला सज्जड दम. कार्यालयाला टाळे ठोकण्याचा इशारा.
रेग्युलर आणि फोर्समध्ये सोडलं जातं आणि त्यानंतर मग पुन्हा पाणी हे ठप्प होतं. ज्या ज्या वेळेला आम्ही इकडे अर्ज दिलेले त्या त्या वेळेला आम्हाला सांगण्यात आलंय की हो, पूर्ववत होऊ, आम्ही व्यवस्थित करू. पण आम्ही आता दादांना घेऊन आलेलो आहे आणि यांना आम्ही चेतावणीच दिलेली आहे की जर आम्हाला आजपासून पाणी नीट नाही आलं तर यापुढे आम्ही यापेक्षा मोठ्या आंदोलन करू. आणि
बिल्डिंग मध्ये दोन दोन टाइम पाणी सोडतात. मग गरीब लोकांचा आवाज म्हणून महेश दादांच्याकडे कंप्लेंट आली. मग आम्ही सगळे महिलांनी दादांच्या बरोबर हा मोर्चा काढला. जर आता 2 दिवसात दादाने मोहलत दिली, जर पाणी नाही आला तर ह्याच्यापेक्षा मोठं आंदोलन आणि जे डोकं आमच्या हंडावर आहे ते डोकं त्यांच्या डोक्यावर जाऊ शकतं, ते आम्ही इशारा देतो.
तुम्ही कुठल्या भागातून आलात आणि काय नेमकं पाण्याची समस्या आहे?
आम्ही चिंचपाडा रोडवरती समस्या सोडवायसाठी आमच्या महिला जे त्रस्त आहेत, रात्रंदिवस ते रात्र रात्र जगतात. कधी 3 वाजता येतं, कधी 2 वाजता येतं, ते पण परिपूर्ण पाणी नाहीये. आणि चाळीमध्येच का असा अन्याय होतो? बिल्डिंगमध्ये लोकांना वेळोवेळी पाणी दिलं जातं आणि चाळीमध्ये दिले जात नाही. मग त्यांनी न्याय कुठे न्यायचा? तर दादांकडे आलेल्या महिलांना सगळ्यांना न्याय मिळवून देण्याचा आमच्याकडून हे प्रयत्न आहे की आम्ही महिला, महेश दादा आणि सगळ्यांनी मिळून आज हा विचार केला की आपण आज हा संदेश घेऊन जायचं. आम्ही निवेदन दिलेलं आहे, तो वेळेवरती त्यांनी त्याचं पालन करावं आणि आमच्या महिलांना न्याय मिळवून द्यावं. त्यांच्यावरती झालेला अन्याय हा कधी होऊ नये, काही होऊ नये, हे आम्ही जागरूक असून आम्हाला पुढचा न्याय मिळावा हाच. आणि महेश दादा जे दिलेले त्यांना हा संदेश पोहोचवला, त्यांच्यासाठी हा न्याय मिळालाच पाहिजे. कारण आमच्या महिला एवढ्या जागरूक आहे की त्या काही करू शकतील पुढे जाऊन, पुढे जाऊन ते काही करू शकतात. महेशदादाच्या आदेशानुसार महिला एवढ्या भगिनी शिवसेनेच्या रणरागिणी या एवढ्या पिसाळलेल्या आहेत, आज जनतेसाठी ते काही करू शकतात. त्याच्यामुळे निवेदन दिलेले साहेबांनी ते निवेदन मानावं, आमच्या महिलांना, महेश दादांना आणि जनतेला त्यांनी न्याय द्यावं. या या.
काय सांगाल तुम्ही, आता मोर्चा काढलेला आहे, नेमकं पाण्याची काय समस्या आहे?
कल्याण शहरात 2020 पासून प्रशासन लागू झालेलं आहे. प्रशासन जेव्हापासून लागू झालेलं आहे तेव्हापासून हे सगळे अधिकारी शेपारलेले आहेत आणि कल्याण पूर्वेच्या भागामध्ये गेल्या अनेक वर्षापासून इतर शहरांपेक्षा कल्याण पूर्वेला पाणी व्यवस्थित दिलं जात नाही. हा बऱ्याच वर्षापासून हा तुझ्या भाव या महापालिकेच्या माध्यमातून केला जातो.
ज्या ज्या वेळेस आम्ही त्यांना तक्रार करतो त्या त्यावेळेस एक दिवस दोन दिवस पाणी व्यवस्थित सोडतात आणि नंतर जैसे ते तशी परिस्थिती. माझा आरोप आहे की या कल्याण पूर्वेचं पाणी हे इंडस्ट्री एरियामध्ये विकलं जातं. त्यामुळेच आमच्या या कल्याण पूर्व भागामध्ये चिंचपाडा असेल, नांदिवली असेल, आशेळे असेल, कल्याण पूर्व पूर्ण पाण्यामध्ये व्याकुळ आहे. महिला भगिनी पूर्ण पाण्यासाठी त्रस्त आहे. आज यांचा कोणीच वाली नसल्यामुळे महापालिका ठप्प बसलेली आहे. माझा आपल्या माध्यमातून महापालिकेला इशारा आहे की आपण जर पाणी वेळेवर आजपासून सोडलं नाही, कल्याण पूर्वेला जर पाणी व्यवस्थित मिळालं नाही, तर आम्ही या ठिकाणी अशा पद्धतीचं आंदोलन करू की आपल्याला पळता भुई होईल, आपल्याला या ठिकाणी खुर्चीवर बसता येणार नाही. तुम्हाला जर या ठिकाणी पाणी नियोजित व्यवस्थित करता येत नसेल तर तुम्ही राजीनामा द्या आणि भ्रष्ट अधिकाऱ्यांना मी माननीय आयुक्त महोदयाला विनंती करतो की आपण या भ्रष्ट अधिकाऱ्यांचा इकडनं हकालपट्टी करा. आयुक्त या चांगलं काम करतात, पण आयुक्त महोदयाला सुद्धा हे अधिकारी धूळफेक करतात, त्यांना चुकीची माहिती देतात आणि या कल्याण पूर्वेला पाणी व्यवस्थित मिळालं जात नाही. त्यामुळे आम्ही या ठिकाणी त्यांना इशारा देतो की आपण एकतर पाणी व्यवस्थित द्या, नाही तर खुर्च्या खाली करा. आमचे सामान्य माणसं त्या खुर्चीवरती बसतील आणि पाणी वेळेवर सोडतील.
तुम्ही आता अधिकाऱ्याच्या कॅबिनमध्ये जाऊन त्यांना घेराव घातला.
कारण की जर तुमचे अधिकारी महापालिका जर कार्य करत नसेल तर ते कार्यालय ठेवायचं कशाला? त्यामुळे आपल्याला जर तुमची कुंकवत नसेल काम करत, तुम्ही राजीनामा द्या. इतर अधिकारी आहेत त्यांना इकडे सामावून करून घ्या. जे ऍक्टिव्ह अधिकारी आहेत, जे अशा कामांसाठी तत्पर असतात, अशा अधिकाऱ्यांची नेमणूक या ठिकाणी महानगरपालिकेच्या आयुक्त महोदयांनी करावी.